बातमी ही मराठा आरक्षण संदर्भातील मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे की प्रत्येकाकडे घर आहे घर नसलेले या महाराष्ट्रात कोणीच नाही शिक्षण देण्यासाठी मराठ्यांनी कर्ज घेतले आहे मागासवर्गीय आयोग जर असे प्रश्न विचारत असेल तर हे सर्वांकडेच आहे आणि हे सर्वांनाच लागू करा आणि सगळेच बाहेर काढा जे मराठ्यांना निकष लावले ते सगळ्यांसाठीच असले पाहिजेत त्याला कायदा आणि लोकशाही म्हणतात यावर मी अजून वाचून त्यावर मी उद्या बोलेल असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे

आणि तुमच्या नाही आता तुम्ही घराचे प्रश्न विचाराल तर घर तर आहेच प्रत्येकाकडे किंवा भारतात कोणी नाही शिक्षण पण सगळेजण घेता येत शिक्षण घेतानाही कर्ज काढलेलं आहे मराठ्यांनी घर बांधतानाही कर्जच घेतलेलं आहे मराठ्यांनी त्यामुळे सगळं बांधलंय म्हणजे कर्ज घेऊनच बांधलंय शेवटी बांधलं जरी तरी शिक्षण तरी घेऊन केलेत तुम्ही आणखीन काय वस्तू घेतल्या म्हणला तर कर्जाशिवाय घेतल्याच नाहीत मराठा हा आहे विनाकारण तुम्ही कसल्याही आठे शर्ती घालू वाहन तर हे आहेत तर वाहनाचं कर्जच काढलेत मराठ्यांनी वाहनं घेताना पण म्हणजे आता कर्ज तर रामे आहोतच म्हणजे मागास तू म्हणजे वाहन घेतलंय आणि ते कर्ज न घेतलंय म्हणजे आम्ही सदन झालो असं नाही तरी पण आम्ही मागास कर्ज व्यवसाय व्यवसायासाठी वाहन घेतलं तरी ते कर्ज काढूनच घेतलंय म्हणजे आम्ही मागास आणि सरकार जर असे प्रश्न मागासवर गावी विचारणार असेल तर हे सगळ्याकडे सगळ्यालाच लागू करा सगळेच बाहेर काढा नाही मी जरा ते पूर्णच वाचतो एवढ्या मोठ्या विषयावर आपण स्वतः वाचून उत्तर दिलेलं बरं राहील तुमच्या म्हणण्यानुसार मी आता सांगितलंय पण त्यांचे जे अर्ज आहे तोच मी बघतो पूर्ण वाचतो म्हणजे आपल्याला त्याच्यावर अधिकृत आणखीन बोल सकाळी बोलला संख्या असणार आहे ते असू शकते ना आता त्यांना कसं निकष लावले ते त्यांच्यावर ते आहे पण जे मराठ्यांना निकष लावले हे सगळ्यांसाठी पण असले पाहिजेत याला कायदा म्हणतात आणि लोकशाही म्हणतात हे सगळ्यांसाठीच असले पाहिजेत मराठ्यांनी कर्ज काढून घर बांधलं म्हणून तो मागास नाही म्हणून त्याला आरक्षण द्यायचं नाही असं नाही मराठ्यांकडे वाहन आहे त्याने कर्ज काढून घेतलं ते म्हणून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही म्हणजे तो मागास नाही असं होणार नाही मग हे निकच तुम्हाला सगळ्याला लावावे लागणार आहे परंतु मी ते सगळे अधिकृत वाचतो अधिकृत मग त्यानंतर आपण उद्या सकाळी आणखीन याच्यावरती पिढ्यांना फार मुद्दा म्हणूनच आहे मराठ्यांसाठी जर वंशावळीच्या नोंदी सापडून मराठ्यांना आरक्षण देत नाही मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश करत नाही कायदा पारित करायला नोंदी मिळाल्या कायदा पारित होतो तरी करायचा नाही याचा अर्थ हे पहिल्यापासूनच आज नवीन नाहीये परंतु आम्ही आरक्षण मिळवणार आहेत ओबीसी ओबीसीतूनच याच्यावर मात्र आम्ही ठाम येत बावी वीस तारखेला यांच्या लक्ष मग वीस जानेवारीवर काय होते धन्यवाद